तू मला सांग, तुम्ही कुठे गेलता दोघ जण?
पिक्चर बघायला.
तुम्ही मला विचारलं होतं का पिक्चरला जाताना?
आम्ही दोघं कपल आहे, आम्ही तुम्हाला का विचारू? आम्ही आमचं लग्न लावून दिले तुम्ही.
पण असा विचार घेतला का मग मी आम्ही पिक्चरला जाणार आहे, मग तुम्ही दोघ जण येता का? जायचं का आपण फॅमिली पिक्चर बघायला? असा कधीतरी कधीतरी असा विचार करावा रे की आपल्या आई बापा पण आहे, आपल्या आई बापांना पण मन आहे, त्यांना पण काहीतरी विचारावं की चला बाहेर किंवा आपण जरा फिरायला जाऊ फॅमिलीमध्ये.
हा.
म्हणजे म्हणजे आमचा काय पर्सनल स्पेस आहेच नाही. म्हणजे आम्ही नाही का आमचं काय असं प्रेम व्यक्त करायचं काय असं काहीच नाही. म्हणजे सगळं करायचं फॅमिली सोबतच करायचं. आता इथं बघा काय.
हे गाईज, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कशात सगळे? पायल प्रतीक ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. तर गाईज, आज प्रतीक माझ्या आधी उठला आहे आणि मार्केटिंगला गेला आहे. म्हणजे सात वाजताच उठला होता आज प्रतीक आणि तो गेला. त्याच्यानंतर मी आता उठले. आता मी जाते किचनमध्ये, माझ्या माझ्या कामाला लागते. प्रतीक तर गेला आहे त्याच्या त्याच्या कामाला आणि तो येईपर्यंत आता माझा तो सकाळी नाश्ता वगैरे काय करून गेला नाही आहे, आल्यावर करणार आहे. एकटाच गेला आज, दरवेळेस पप्पा असतात सोबत. आता तो आल्यावरच आपण बाकीचं बोलूयात की तो कुठं कुठं मार्केटिंगला गेला, आज कोणत्या कोणत्या एरियामध्ये गेला होता. तर चला आता मी जाते खाली किचनमध्ये. ब्लॉग अजिबात स्किप करू नका, ब्लॉग एंडपर्यंत बघा. आता आपली भाजी उकळेपर्यंत आपण ठेवूयात चहा. मी चहा नाही पित जास्त आता, आजकाल मी कमी केला आहे चहा प्यायचा. आणि मी गोड पण आता कमी खाते, थोडंसंच खाते. आता मला पीठ मळायचं. माझा स्वयंपाक झालाय करून, चपात्या पण झाल्या ते. आणि आता मला बाकीचं सगळं आवरायचं आहे. भांडी झाडून, फरशी, कपड्याची मशीन लावायची, कपडे वाळत टाकायची, ती वरचे पण आवरावर करायची. हे तर रोजचं काम. त्याच्यानंतर आता भांडी बघा, तुम्हाला दाखवते केवढी पडली आहेत हे तर बघा. ये इतने बर्तन है, अभी इनको घसना है. लोड आया है बहुत और नींद भी आई है बहुत मुझे. चला आता भांडी आवरते पटकन आणि किचन आवरून घेते. तर गाईज टाइम बघा काय झालाय आणि ह्या वेळात माझे सगळे कामं झाली आहेत करून, फरशी, किचन, सगळं सगळं सगळं. खालचं वरती खूप जास्त पसारा आहे, वरचा आवरायचा आहे पसारा मला. कारण कसं आहे, सकाळी सकाळी उठून मी वरचा पसारा आवरत नाही, पहिली मी खाली जाते, खालचं सगळं आवरते, मग वरती येते. मग वरती आले की हळू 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 वरचं आवरायचं असं. आता मी पिते ब्लॅक टी, लो शुगरवाली, एकदम कमी शुगरवाली. सो या चहा प्यायला गाईज. प्रतीकची चालली आंघोळ, आत्ताच आलाय मार्केटिंगवरनं आणि आंघोळीला गेलाय. मग आता माझा चहा पिऊन झाला की आम्ही जातो खाली. मग मी ह्यांना देते नाश्त्याला आणि त्याच्यानंतर मग ते परत जाणार आहेत मार्केटिंगला. आणि ह्या आत्ता पप्पा पण जाणार त्यांच्यासोबत, दोघं जाणार आहेत. सकाळी प्रतीक एकटाच गेला होता, आता दोघे जातील. तर या गाईज चहा प्यायला. नाश्ता केलं केलं लगेच असं पडायचं नसतं.
पडलो नाही, बसलोय मी.
असं <laughs> कोणती स्टाईल आहे बसायची?
हो. बसलोय मी.
कसं बसलाय?
असा आडवा कॅमेरा धर इकडून
कसा? हम्म
बघ, बसलोय तिथे.
कुठं आहे बसलं ना, याला लोळणं म्हणतात. जायचंय आता, उठा.
जायचंय.
पप्पाचं आवरतंय त्या तोपर्यंत.
तर गाईज, काल आमचा व्लॉग नाही आला, खूप दुःखद घटना. काल व्लॉग नाही आला तर मला खूप वाईट वाटत आहे. तर गाईज, आजचा व्लॉग सगळ्यांनी बघा.
आणि आज आपण कुठे जाणार आहे?
कुठं
जाणार नाही रात्री?
कुठं नाही? अरे ते तिकीट तर बघून दे की पिक्चर जायला तिकीट भेटलं पाहिजे ना.
मग करा ना मग.
तुम्हाला साडेपाच वाजता जाऊ म्हणलं तुला मी, साडेपाचचं पण तिकीट नाही येत.
कशाला? रात्रीचं बघा.
रात्रीचं नाही, मला झोप येते, सकाळी उठायला लागतं परत.
नाही येत झोप, नाही येत.
येते नाही इंटरेस्ट येत. सातच्या आसपास जाऊ.
मग मला जेवण बनवायला लागतं ना.
त्याला काय जाऊ जेवण बनवायला?
त्याला काय म्हणजे काय, चार तास लागतात जेवण बनवायला.
जेवण बनवायचं काय संबंध आहे त्याच्याशी?
मग स्वयंपाक नाही करायचं मग मला रात्री?
कधी स्वयंपाक करून काय म्हणती?
हो, कोण करणार आहे मग? आचार्य ठेवला ठेवणार आहे का आजचे दिवस?
हा कर मम्मी, त्याला काय जाऊ.
हम्म नाही करत मम्मी.
तिकीट नाहीत मागचे सीट, सगळे मागचे बुक आहेत.
हम्म
सगळे सगळे स्क्रीन समोर तिकीट आहेत, सगळे बुक झाले.
होते. तर गाईज प्रतीक आलाय आणि आम्ही झालोय रेडी. आता आम्ही जाणार आहे मूवीला खूप दिवसानंतर, कारण इतके दिवस प्रतीकला खूप कामाचा लोड होता त्याच्यामुळे.
पुष्पा नंतर खूप दिवसानंतर कसा पुष्पा टू आता आलता दोन महिन्यापूर्वी,
हा पुष्पा टू नंतर. अरे नाही, छावा पिक्चर आपल्याला फर्स्ट डे फर्स्ट शो बघायचा होता ना, मग तेच.
पण तू खूप दिवसानंतर पिक्चर चालले म्हणले तू. पिक्चरला खूप दिवसांनी चालले म्हणले तू. पुष्पा टू बघितलं सर रे मला पण वाटत नाही प्रबळ ना.
तर काहीच आता आम्ही चाललोय मूवीला. दीड वाजलाय, अडीचचा शो आहे आणि आता निघतो आम्ही लवकर थोडंसं.
चला
<laughs> चलो जाते हे मूवी. आलोय थिएटरमध्ये आणि इकडे एवढा क्राऊड आहे ना, कारण की तुम्हाला मी दाखवते एक, हा एक मिनिट.
त्यांना वर वर येतो दाखव, वर येतो दाखव, एंट्री एवढं येतो.
हे बघा गेटअप मध्ये आले ते मस्त, जाम भारी वाटतंय.
आता ते जे तुम्हाला गेटअपमध्ये दिसले होते तर त्यांनी माझ्याकडे फुटेज मागितली ही वाली, जी मी त्यांची आजीवाली फुटेज काढली होती ना व्हिडिओ, तर ते म्हणले की तुम्ही प्लीज मला सेंड करता का. तर मी त्यांना सांगितलं की आपले व्लॉग येतात, तर तुमची फुटेज व्लॉगमध्ये ऑलरेडी ॲड झाले, तर तुम्ही व्लॉगसुद्धा बघा. मी त्यांना सांगितलं स्पेशली, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं आणि ते बोलले की उद्या आम्ही व्लॉगमध्ये नक्की बघू आम्हाला.
तर गाईज आम्ही आलो इथं पिक्चर बघायला नेहमीप्रमाणे तुम्हाला असेल तर. आता बघू आपण काय होते. पायल पिक्चर बघितल्यावर पायलचं नेहमी इमोशनल आलं की पायल रडते पिक्चरमध्ये. आज हा फुटेज टाकू आपण, दाखवू तुम्हाला. चला फोटो काढू जरा माझे.
मी खूप इमोशनल आहे, मी लगेच रडते इमोशनल सीन बघितला की.
खूप इमोशनल नाही आहे, सीन बघितला की रडते फक्त, इमोशनल नाही आहे.
हा, मी इमोशनल नाही, मी दुसऱ्यांना इमोशनल करते, इमोशनल ब्लॅकमेल.
ब्लॅकमेल मध्ये म्हणून काळा पडलो मी काय लागतं. चला फोटो काढ माझे, फोटो काढ
आता तीन चार प्रतीकचे फोटो काढते जरा छान, मग माझे पण काढते
इंस्टाग्रामला बघा. तुझे नाही गरज काय काढायची.
का? माझे पण काढायचे. मी किती छान दिसते.
अयो उगाच
केस वड वड केस. तर गाईज या पाणीपुरी खायला. आम्ही मूवी बघून आलो आणि आता खातोय पाणीपुरी. <laughs> आता नाही बोलू शकत का?
अजून नाही बोलता येत नाही.
<laughs> या पाणीपुरी खायला गाईज. तर गाईज आम्ही आलो मूवी बघून घरी आणि जेव्हा शेवटचा सीन चालला होता तेव्हा खरंच माझ्या आणि प्रतीकच्या दोघांच्या डोळ्यात पाणी आलं होतं, कारण की तो सीनच तसा होता. शंभू महाराजांना किती त्यांना किती त्यांच्यावरती अत्याचार झाले हे बघून ना अंगातलं रक्त असं सळसळ करत होतं. आणि आता सारखं घरी आले तरी पण माझ्या तोंडात तेच आहे की <clears throat> असं का केलं त्यांनी, एवढं का हाल केले, असं तसं सारखं सारखं आता तेच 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 असं खूप राग येतो असं नाही का सगळं ते आठवून आठवून ते पिक्चरबद्दल नाही का असं. तुम्हाला पण झालं असेल असं, सगळ्यांनाच होणार तो पिक्चर बघून असा. छावा पिक्चर बघून सगळ्यांना असंच होणार आहे. सो बेस्ट मूवी आहे आणि संभाजी महाराजांनी जे केलंय ते खरंच कोणीच नाही करू शकत सिरियसली. चला आता मूवीबद्दल तर मी जेवढं बोलन तेवढं तर कमीच आहे, बरोबर की नाही? तर आता मी जाते खाली आणि कॉफी ठेवते सगळ्यांना. पण ठेवा ते
तर गाईज आम्ही आलो, पायल तुमची बोलली असेल. आता आम्ही कॉफी पिणार आहे. तर मम्मी म्हणली
आम्ही नाही, मम्मीला मम्मी आणि पप्पा चहा पितात, तूच कॉफी पिणार एकटा.
तू मला सांग, तुम्ही कुठे गेलता दोघ जण?
पिक्चर बघायला.
तुम्ही मला विचारलं होतं का पिक्चरला जाताना?
तुम्ही विचारता का आम्हाला गावाला जाताना?
तुम्हाला काय विचारायचंय?
आणि मम्मीने विचारलं होतं का?
म्हणजे काय तुम्ही माझे सासू सासरे होणार आहे का?
इथे बघा, मम्मीने विचारलं होतं का आम्हाला गावाला मटण खाताना?
हा होय.
विचारलं होतं का मासे खाताना फोन करून आम्ही काय खाल्लंय दोघं जणांनी? बाई बिचारे दोघंच आहेत, माझी सून आणि माझं पोरग, काय खात असतील, कसे राहत असतील बिचारे. एक तरी फोन केलाय का? आणि पिक्चरला जाऊन विचारायचं,
माझी पोरं आम्हाला न विचारता बाहेरून आणून बिर्याणी खात्यात, करू करू लॉलीपॉप खात्यात, हे खात्यात, त्यांना काही विचारायची सांगायची गरज पडत नाही.
बाहेरून आणून नाही.
आम्ही गावाला गेलो होतो मजेने. मला प्रश्नाचं उत्तर मी विचारलंय तुला, तुम्ही पिक्चरला गेला होता, कुणाला विचारून गेला होता?
हम्म.
आम्ही दोघं कपल आहे, आम्ही तुम्हाला का विचारू? आम्ही आमचं लग्न लावून दिले तुम्ही.
अरे विसरून गेला होता म्हणजे काय
तेच की
अरे विचारू नका दिदा, विचारू नका.
पिक्चरला पिक्चरला जाणं पण असं मम्मी मला पिक्चरला जायचंय जाऊ का?
पिक्चरला जाऊ का?
अरे प- अरे पण मला तू सांगितलं का तरी?
नाही तर काय, मला हे पटलंच नाही, हे प्रश्नच पटला नाही मला.
नाही नाही,
म्हणजे माणसानी बाथरूमला जाताना पण विचारलं, सासूबाई मला बाथरूमला जाऊ का?
तो जमाना गेला आता. नाही नाही, मला काय म्हणायचंय, विचारून नाही पण असा विचार घेतला का मग मी आम्ही पिक्चरला जाणार आहे, मग तुम्ही दोघं जण येता का? जायचं का आपण फॅमिली पिक्चर बघायला? का तसा विचार आला नाही डोक्यामध्ये? होय रे?
हा, मग खरंच खरं सांग ना की पिक्चरला तुला यायचं होतं म्हणून.
पण इकडे बघा तर गाईज, आमचे मम्मी पप्पा एकदम जुन्या काळातले आहेत आणि ते आमच्या प्रत्येक गोष्टीला चूक काढत असतात, म्हणून आम्ही त्यांचे विचार घेत नाही, त्यांना काय बोलत नाही, त्यांना काय विचारत नाही.
हा हाय जुना का ऐतिहासिक पिक्चर म्हणून माणूस बघायला गेला असतं.
हेच कारण आहे त्याच्या मागं. पिक्चर बघून आलो असतं तरी पण म्हणले असते उगाच एवढा महागाचा पिक्चर बघितला, तेवढं तर आपण काहीतरी घरी आणलं असतं, घरी काहीतरी बनवलं असतं, खाल्लं असतं, असं बोलले असते.
तेवढं चिकन आणलं असतं घरी.
अरे असे दुसरे पिक्चर असते ना, दुसरे पिक्चर असते ना तर मग नको म्हणलं असतं, पण हा पिक्चर ऐतिहासिक आहे, आमच्या जोगा आहे, आम्हाला बघण्यासारखा आहे पिक्चर.
इकडं
हा मग निदान विचार तरी घ्यायचा. मम्मी पप्पा
पण मम्मीने आताच मावशीला फोन केलता आणि आता काय म्हणते माहिती फोनवरती, काय गं मग मी काय म्हणते, चल ना मग आपण ना पाच जण पिक्चरला जाऊ. पाच जण म्हणजे कोण माहिती का?
हा.
तिघी बहिणी आणि दोघे दोघांचे दोन हजबंड, म्हणजे काका आणि पप्पा. म्हणजे मम्मीला बहिणींसोबत जायचं होतं खरं तर, इकडे घे माझ्याकडं. म्हणजे मम्मीने प्लॅन बनवला बहिणींसोबत जायचं आणि आम्हाला विचारते म्हणते की आम्हाला काय नाही घेऊन गेले म्हणून पिक्चरला. बघा बघा, हा ह्यांनी आधीच प्लॅन केलाय तो जायचंय म्हणून.
अच्छा असा विषय का?
दे आता आमची तिकीट काढून.
दे पैसे
कशाला पैसे देऊ? दे पैसे. अरे तू दे ना, तू तू
तिकडे.
ठीक आहे ठीक आहे,
अरे पण मी काय म्हणतोय,
आम्हाला द्यायचं का आम्ही तुला द्यायचं?
ऐक तर इकडे दे. मी मम्मीचे आणि मावशींचे तिकीट काढून देते पाच जणांचे, मग ह्यावेळेस राशन मम्मी भरणार. त्या दिवशी मी बघा खूप चार पाच दिवस आजारी होते, मला लूज मोशन झाले होते. तर मी पप्पाला म्हणलं, पप्पा लय जुलाब होत होते नाही का, अशक्तपणा आलाय, अंगात ताकदच नाही अजिबात. पप्पा मला काय म्हणले माहिती का, माझ्यावरती पहिले तर हसले, म्हणले हा बाहेरचं काहीतरी आरबट चारबट खाल्लं असेल ना म्हणूनच जुलाब बिलाब झाले ते, म्हणूनच तुला गॅस्ट्रो झालाय. आणि बघा आता स्वतःवरती वेळ आली तर कसे गपचूप बसले ते, काय बोला पण नाही.
त्यांना मेथीच्या भाजीने झालं.
लय भाजी खाल्ली असणार.
जाता तुम्ही पिक्चरला जावा पिक्चरला तुमचं तुम्ही तिकीट काढून येतो तुम्हाला.
हा
पण तुला विचारून जावं असं काय, तुला विचारून जावं पिक्चरला तुला काय मग लग्न लग्न कशाला करून दिले मग तू?
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
कशाला क- तुम्हाला आतापर्यंत म्हणले का कुठं गेला काय गेला?
हा.
रोज फिरायला जाता, इकडं जाता तिकडं जाता, विचारलं का?
रोज रोज कोण फिरत जातोय?
हा, मग नाही असा कधीतरी कधीतरी असा विचार करावा रे की आपल्या आई बापा पण आहे, आपल्या आई बापांना पण मन आहे, त्यांना पण काहीतरी विचारावं की
हा.
मग मग मग
चला बाहेर किंवा आपण चला फिरायला जाऊ फॅमिलीमध्ये.
मला पण याच्यावर काहीतरी बोलायचंय. मग तेव्हा तर आमचे सासू सासरे आमचा विचार का नाही करत दोघांचा? गावाला गेले तर एक पण फोन नाही केला, आम्हीच इथून फोन करत होतो काय चाललंय.
गावाला फोन करायला रेंजच नसती. किती वेळा फोन केला रे?
मग कुठे जायचं, रोडवर जाऊन रेंज येते, ते करायचं असेल तर माणूस कसं पण फोन करतं.
होय रे, फोन
पण ह्यांना काय नव्हतं, मटण खाल्लंय मस्त, नऊ किलो मटण खाल्लंय चौघ पाच जणांनी.
फोन किती वेळा फोन केला सांग मला तू.
कोणी
मी तुला फोन नाही केला गावाकडे गेल्यावर?
किती केला फोन तू?
बापाला विचार कोण सांगायचं फोन करायला?
पण केलाय बापाने ना.
पण मी सांगायचे ना, तिकडं बोदल्यावर जायला लागायचं तेव्हा फोन लागायचा तुम्हाला, नाही तर गाडी लाव लांब जायला लागायचं गाडीवर कुणाची तरी घेऊन. माझं एवढं म्हणणं आहे की मुलांनी आय म्हाताऱ्या आई बापांची पण इच्छा असते, किती म्हातारं होऊ दे, काठीवर येऊ दे, पण त्यांची पण इच्छा असती बाहेर फिरावं, बाहेर जावं किंवा लेकाने सुनाने आपल्याला पण संग न्यावं, असे प्रत्येकाची इच्छा असती.
म्हणजे
हा
म्हणजे म्हणजे आमचा काय पर्सनल स्पेस आहेच नाही. म्हणजे आम्ही नाही का आमचं काय असं प्रेम व्यक्त करायचं काय असं काहीच नाही. म्हणजे सगळं करायचं फॅमिली सोबतच करायचं. आता इथं बघा काय बर्थडे करायचा सगळ्यांसोबत करायचा, काय अॅनिव्हर्सरी करायची सगळ्यांसोबत करायची. देवा, मग लग्नच कशाला केलं रे तू माझ्यासोबत? हा कशाला केलंच लग्न?
नाही, आता तुम्ही ना इथून पुढे सगळं दोघं जण एकटेच करा.
दोघंच करायचं आता बर्थडे बिड्डे सगळं, कळलं ना?
हा, सगळं दोघं एकटेच करा.
एवढाच केक आणायचा एवढा, त्याच्यावर एक मेणबत्ती लावायची आणि तिथं गपचूप बेडरूम मध्ये बसून केक कापायचा.
असं
मम्मीला एवढं वाटतं ना की पिक्चरला नाही नेलं, हे नाही नेलं.
बघितलं का कशी पोरगी बोलती? हा, आणि मग लोकांना दिसतं की सासू बेकार आहे, सासू बेकार आहे.
मग काय म्हणशील तुला माझी बायको बेकार आहे?
अरे बेकार बेकार नाही, पण तुम्हाला तुम्हाला कधी प्रावेशी दिली नाही मी, मला ते सांगा
मग बेकार आहे बेकार आहे म्हणजे काय दिलं नाही?
प्रायव्हसी कधीच नाही दिली.
प्रावेशी
मी तर लग्न झाल्यापासून साधं तर आम्हाला हनीमूनला पण नाही पाठवलं कुठं. काय म्हणते माहिती का, काय जायचंय फिरायला फिरायला, कामधंद्याकडे लक्ष द्या जरा.
काय फिरायचंय आता?
बघा
आता हा.
फिरलं की वर्षभर.
ते नाही ऐक की मग मम्मी म्हणती फिरलं की वर्षभर. मग मम्मीला म्हातारपणात काय पिक्चर बघायचा आहे?
आता आमचा संसार करून करून संसार नुसता संसार, लेकरं ह्या संसारात कमी पडलं ते कमी पडलं करू करू पस्तीस वर्ष गेलं, आम्ही कुठं फिरायला गेलो नाही.
हा
आता तुम्ही आम्हाला फिरवाय पाहिजे.
बरं जाऊ पुढच्या वेळेस जाऊ.
मग ती पप्पाची चूक आहे, पप्पानी मम्मीला फिरवलं नाही तर तुझी काय चूक आहे? पण
मग मुलाची आता अपेक्षा करणार ना.
नाही, मुलगा आणि बायको पर्सनल स्पेस असतो तो, आणि तुमचा स्पेस तिकडे आहे बघा तिकडं, तर आजारी आहे पप्पा आता.
हा, कसा पेस असतो? हा,
तुमचा स्पेस आता आजारी पडलाय तिकडे. पप्पाला सांगा
ते काय काय कायमच आजारी पडणार आहे का? उद्या बरं होतील, परवा दिवशी बरं होतील.
मग उद्या मग पप्पाला सांगा, तुम्ही सांगा तुमच्या प- नवऱ्याला घेऊन जावा.
हा,
मला माझा नवरा घेऊन गेला पिक्चरला, आता तुम्ही पप्पा सोबत जावा.
मग मी पण त्यासाठीच भांडते की प्रत्येकानेच, प्रत्येक मुलाने असा विचार करावा जरा आई बापांचा पण, की तुम्ही तुमचं जा बाबा, जरा तुम्हाला तिकीट काढून देतो, तुम्ही जा, तुम्ही पिक्चर बघून या. ऐतिहासिक पिक्चर आहे, जुना पिक्चर आहे चांगला जरा.
जुना पिक्चर नाही,
जुना पिक्चर नाही रे, ऐतिहासिक आहे.
ऐतिहासिक.
हा, जे असेल ते असेल समजून घेतील ते समोरचे. मला मा- नाही एवढं शिक्षित बोलत आहे.
कसं?
काय तर नाही शब्द पलटत माझं सुशिक्षित, त्याला काय करायचं सांग. हा, एवढा स्वार्थीपणा नसाव रे, किती स्वार्थीपणा करता तुम्ही.
म्हणजे ऐका ना, तुम्हाला ऐका ना, तुम्हाला ते पिक्चरचे तिकीट काढून द्यायचे होते ना, जसं तुम्ही आम्हाला हनीमूनचे दोन तिकीट दिले काढून, तसेच ना, हा उद्या द्या तसेच सेम तिकीट काढून.
हा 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 मग हा
जसे मम्मी पप्पाने आपल्याला गपचूप मध्ये दिले ना हनीमूनला जाण्यासाठी, तसंच दे. मग ते पण स्वप्नात जाऊन येतील पिक्चरला उद्या.
हा.
पप्पा जाईन मम्मीला घेऊन उद्या पिक्चरला.
तुम्हीच कमेंट करून सांगा मी काय चुकीचं बोलले असेल तर तुम्हीच कमेंट करून सांगा. म्हाताऱ्या माणसांना मन आहे की नाही, मला फक्त कमेंट करून सांगा.
सुनांना आणि मला पण सांगा की सुनाचं काही मन आहे का नाही ते सांगा.
कभी सास भी कभी बहू थी.
हा
चार दिवस सासूचे.
अरे हम भाऊ ना, अरे हम भाऊ बहुत जमाने के अलग थे.
कुछ नाही अलग थे, कुछ नाही.
हाँ अलग थे अलग.
म्हणजे ऐका ना, तुम्ही तुमच्या सासू तुम्ही पप्पाला सांगितलं का कधी तुम्ही त्यांच्या मम्मीला पिक्चरला घेऊन जावा म्हणून?
तेव्हा काळात नव्हतं तसलं काय, आम्हालाच नव्हतं तर सासूला कुठला.
बघितलं का? स्वतःनी स्वतः स्वतः सासूला घेऊन नाही गेले कधी पिक्चरला, आणि सुनाकडनं अपेक्षा करतात की सून सासूला घेऊन गेली पाहिजे पिक्चरला.
अरे तो काळ तो काळ वेगळा होता बाई, तेव्हा पिक्चर पिक्चर काय नव्हतं, तेव्हा पिक्चर बघतच नव्हतं माणूस.
बघितलं? काय बळ काय नसतं, काय नसतं तसं, काय नसतं.
आम्हीच बघितलं नाही कधी पिक्चर तर सासूला काय दाखव.
आधी तुम्ही तुमच्या सासूला पिक्चर दाखवा, मग मी माझ्या सासूला दाखवा, बरोबर की नाही?
माझ्या सासूला नाही आवडत पिक्चर.
मग तुम्हाला का आवडतो मग?
माझ्या सासूचं काय घेऊन बसली का इथं?
तुम्ही का मग म्हटले की सासूला पण पिक्चरला घेऊन जायला लागतं म्हणून?
हा माझी सासू
बरं जाऊन दे, जावा तुम्हाला तिथं तिकीट काढून तुम्ही जावा पिक्चरला.
पहिलं माणसानी
तर गाईच
गाईच नाही भाजी आणायला चल.
बाई आणला ते तुम्ही बरं.
हा बापा आजारी पडला तर बापाला इथं हलव हलव नका चालव ना, जरा नारळ पाणी आणू, जरा एनर्जी ड्रिंक आणू.
ते काय नाही, दुसऱ्याची मस्त टेस्ट केली ना आजारपणा ते आपल्यावर येतं.
पंधरा दिवसाचीच गोष्ट आहे, मला सेम असं झालं आणि पप्पा माझ्यावरती लय हसत होते. मी म्हणलं पण पप्पाला मी काय नाही खाल्लं बाहेरचं.
तर चला आता मम्मी आता भाजी घ्यायला. तर गाईच आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे सगळं. जेवण करताना दाखवलं ना तुम्हाला एवढं. आता साडे दहा वाजल्यात, पण पायलचं जेवण आता चालू आहे. तर पायल बघायचं काय दूध भात खाते, तिला दूध भात खायचं होतं आणि मी आपलं ताक पितोय. तर काल ब्लॉग आपला पोस्ट नाही झाला, काय सांगू आता तुम्हाला त्या गोष्टीबद्दल, जाऊन देता काय सांगू शकत नाही. तर आजपासून तरी पण आपले डेली रुटीन येतील, डेली रुटीन डेली व्लॉग येतील, गॅप नाही पडणार.
सांगा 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 सांगा.
तर आपले व्लॉग कंटिन्यू बघा. आणि आपले नेहमीचे कमेंट करणारे, कुठं गायब झालाय तुम्ही, कुठं कुठं गायब झालाय, आपले मोजकेच लोक दिसायला जातात. परत कमेंट करत जावं, तुमचे कमेंट महत्त्वाचे आहेत. मग ते व्लॉग करू वाटत नाही, मग असा विषय मेन. तर आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा आणि नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करायला तर अजिबात विसरू नका. लाईक करायचं फक्त असं बोट दाबायचं टपाक आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. Bye bye guys.